नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आता आम्ही वरती कपडे सुकायला टाकायला आलो आहोत आणि आद्या पळती आहे. आज फोर्थ सॅटर्डे असल्यामुळं स्नेहाला पण सुट्टी, म्हणजे तिला संडे सॅटर्डे शनिवारी सुट्टीच असते ना तुला, शनिवारी सुट्टीच असती, पण मी नेहमी कोल्हापूरला जाते. तर पाऊस जास्त असल्यामुळे ती नाही गेली, कारण इमर्जन्सी बोलवू पण शकतात त्याच्यामुळे. काय झालं बघा, आधी चप्पल घाल तू पहिली, हे चप्पल घाल. काय ते चावलं वाटतं ग, दुखलं वय? काय दुखलं? चप्पल घाल तू, चप्पल घाल आधी, मारते तू, चप्पल घाल. मच्छर चावला, मच्छर. हो चालू झालं बघा पळायचं काम, चालू झालं अध्याचं पळायचं काम. आद्या डॅडी फिंगर इथं पडलाय, पडला. आता हे जरा टेरेस आमचं सगळं घाण झालेलं आहे, जरा असं ऊन पडलं की सगळं सुकेल तेव्हा झाडू वगैरे मारून घ्यायचं.
Daddy finger.
हा करा करा, मम्मी फिंगर नाही,
Daddy finger
finger, daddy finger, mummy finger
mummy finger
नाही. स्नेहा घालते कपडे सुकायला, ब्लँकेटच धुतले आणि सारखं त्याला पिळायचं चालू आहे बघा.
बघा. आता बघा मम्मी,
बघा मम्मी, चला खाली.
नको मम्मी.
ओ हो बघतात.
आजू बघा.
बास आता आदू बघून, आता कंटाळा आला आदू बघून.
सगळं आलं.
ए चक्कर आली हिला. कसं
तू कर.
नाही नाही, लव you कर, लव you कर.
कसं चक्कर आलं?
सगळं आलं.
अरे बापरे, नको घाण आहे.
अरे शी, तिथं नाही बसायचं.
कसं आलं चक्कर?
सगळं आलं.
अरे बापरे, चक्कर येते आद्याला. आणि I love you म्हण स्नेहाला, इकडे करून दाखव. काय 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 इकडे जामय राहू दे.
कसं कसं असं असं.
चला स्नेहा ये पटकन.
चला मम्मी जाते आता. इकडे ये, समोर ये.
I
असं असं कर, असं. I love you.
I blue Naveen I love you. I blue काय म्हणतीस स्नेहा? I blue.
चला.
बस चला आता, चला आता खाली जाऊया. आम्हाला भूक लागली, तुला नाही लागली भूक? आम्हाला भूक लागली आता. दोन भुबू दोन चिमणी आले, दाखवते चल. रात्री बाई भुबू आलेला बाई.
चला चला. तर आम्ही 4 वाजता सगळे बाहेर जाऊन आलो, पण थोडं पाऊस असल्यामुळं शूट नाही करू शकले. आधू बसले बाहेर खटके दाबत आणि ह्या दोघी करतात प्रोजेक्ट. परीचा आहे प्रोजेक्ट आणि स्नेहा आणि परी करत बसलेत. स्नेहा मदत करायला लागली तिला थोडी थोडी. दाखवते तुम्हाला. हे बघा कसं बसणं कसं आहे बघा.
तुलसी.
हे बघा, अजूनच स्केच पेन दिला.
हो.
कशाचा आहे? संतांचा आहे ना?
हम्म.
संतांचा प्रोजेक्ट आहे.
इथं लिहिल्यात बघ.
संत रामदास, तुकाराम, संत ज्ञानेश्वर. मस्त.
तसे तीन झाले.
आता ही खटके दाबत बसते, तुम्हाला दाखवते. हा बघा. स्नेहा, तुझा फोन तिला दिल्यास? दे जा दीदीला. दीदीला देऊ नये पटकन फोन. जा पटकन देऊ नये दीदीला. दीदीला देऊ नये, जा जा. तसं नाही करायचं. दे मला दे. हां हॅलो, थांब दीदीचा फोन आहे. दे. हॅलो, आपण बूम जाऊन येऊया जे जे पप्पाला. चल चल जाऊन येऊया. तर इथे सत्यनारायणची पूजा आहे, तिथे सांगितलेलं आहे. तर आम्ही परी आणि स्नेहा प्रोजेक्ट बनवते, तोपर्यंत मी जाऊन येते आधूला घेऊन. त्या दोघी बोलताय हिला पहिला घेऊन जा. मी काय बोलली, आधूला ठेवून जाते मी, पटकन जाऊन येते एकटी. त्या दोघी बोलतात नको नको, हिला तेवढी पटकन घेऊन जा. तिथं मध्ये मध्ये करायली सगळे स्टिकर संतांचे हिलाच पाहिजे, स्केच पेन हिलाच पाहिजे आणि लिहायचं पण आहे हिलाच. मग असं करते मध्ये मध्ये काय करू देत नाही, म्हणून परी दरवाजा लावून अभ्यास करत असते. सो चला मी पटकन जाऊन येते.
तर माझा झाला आहे प्रोजेक्ट, मला मी दाखवते. फाईल वगैरे थोडंसं थोडंसं डेकोरेट करायचं आहे. फक्त मी माहिती लिहून घेतली. सुस्वागत शाळा. पूर्ण असं भरून दिलं आहे.
आणि आता मी करत आहे माहिती संत एकनाथ महाराज. संत एकनाथ महाराज. चला तर आता मी माझं पूर्ण प्रोजेक्ट करते, फक्त माहिती देणार आहे आज. आणि ती माहिती देऊन झाल्यावर तुम्हाला दाखवते. Okay bye.
अध्या
मुझे बचा ले.
थांब जरा, हे लॉक काढ.
अपने पीठ पे बिठा के मुझे नदी के उस पार ले जा.
काय करते अध्या?
मेंढक ने कहा, तू तो बिच्छू है,
काय करतीस?
तुझे।
ट्रायपॉड सगळा तोडला अध्याने आणि काय तर नवीन शोध आहे.
हे काय तुला? वाव.
वाव.
कर तू.
आप कर दे तिला.
अगं लागल तिला.
बंदूक.
बंदूक आहे ती बंदूक. हा, गोळी कशी घालतात
बंदूक गेली.
तू कर.
अध्या? गोळी कशी घालतात? आता कशी घातली गोळी दीदीला?
तिथं तिथं पकड माग, तिथं खाली.
दीदीला
आई.
ते नाही, पकड ते पकड ते. असे कर असे. कुठे गेलं? हा पकड उलट. हा पकड. हा मार.
स्नेहाला घाल, स्नेहाला.
ऐ गो, नको नको, बस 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 बस.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा की गोळ्या, बघा की गोळ्या.
दीदीला हा, आता मम्माला.
बापरे.
हा, आता परत पप्पाला. आई शपथ.
क्रॉस घालायचं कडे. गो.
आता ही पण खेळायला लागली बंदूक.
हा, बस बस.
आपल्याला जेवढी पुरते तेवढी घ्यायची.
आता अध्या गुळणी झाली ना.
पकडायचा. धड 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 धड.
हा, आद्याला मार, आद्याला मार. डिशक्याव.
आई शपथ, हे बघ, बापरे.
उडून परत परत परत. तुरुंग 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 तुरुंग.
परत परत.
धड तुरुंग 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 तारारा.
डिशक्याव.
बापरे.
अगो बाई.
तुरुंग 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 तुरुंग. हा दुसरा दुसरा.
मी मी
धड धड धड.
ए थांब, आता ती करणार आहे. बापरे.
तुरुंग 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 तारारा.
कालू.
नको कालू.
नको अद्या, नको नको.
तोडलंस?
तोडलीस?
तोडलं.
शपथ. आता पप्पा मारतात आता.
काही ठेवत नाही ते नीट. ट्रायपॉड तोडलाय म्हणलं. ते
पप्पा मारणार आता.
लाव त्याला लवकर, लाव.
बंदूक किती तर बघ की बंदूक.
तू
लाव लवकर.
हा.
थांब. मला आता कधी काढून देणार?
दिदर.
बसेना नाही, निघेना.
एवढी कविता लिहायला.
उद्या
काय ग?
काढायचं नाही.
बस.
ओके.
उद्या आत्ता ना.
उद्या परीचं ड्रॉइंग असणार आहे बसचं.
काढायचं नाही. लाव कर.
स्नेहाने कविता बनवली.
कविता लिहिली मी काढेन उद्या आल्यावर.
तू कर.
स्नेहा, मला ते कविताचा फोटो पाठव की, कविता सगळं ते
उद्या आल्याला मला दे.
कुठल्या कविता?
तू जे कविता लिहिलेली आहे त्याचा, ती ती ह्या ती
पाणी. ये.
हे काय तसं?
फोटो
वाच
ये ये ये.
अगं ये.
वाच वाच.
लॉक करतो ते लॉक करतो, लॉक करतो.
कशाला नको, नंतरला नंतरला वाचूया.
कर लॉक, तू कर लॉक, इथं लॉक कर.
आधू भास्कर आता लागेल बेटा.
कसं कसं लॉक करतीस दाखव. हा, गुड गर्ल. कर सगळं लॉक.
मी म्हणते परी इथंच एवढी छोटी अशी बस काढ.
गुड गर्ल. येस.
तू कर.
पूर्ण नाव,
चांगलं दिसणार.
पूर्ण आपण काळा येणार ना, चांगलं दिसणार, लय घाण दिसणार.
काय सांगतेस? इथं एवढीच की बस काढायची आणि इथं कविता लिहिते मी.
बा.
3, 4, 5,
तू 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 तू.
अगं एका पानावरती हे बघा अजून गोळ्या मारायच्या चालू आहेत.
8, 9.
तर आद्याचं जेवण वगैरे झालं, सगळ्यांचं आमचं जेवण झालं.
इकडं चित्र नाही, इकडं चित्र काढते.
दीदी बघू.
चल
जेवायला घालताना तिला रडायला येत
ही तुझी कविता आहे ना
बघू
होतं.
पाठीमागे, चित्र काढलं उठणार पाठीमागं.
दीदी. बघू दीदी बघू.
परी दीदी बघ.
ए दाखवा की ग तिला वही. हां हां, तिला बघू गोळ्या घालणार आहे ना ती, मला तेवढी
बघू दे तिला बघू.
तू कर, तू कर मला.
घातलेली नाही.
हे बघ, इथं कविता काढायची चित्र.
तू कर मला, तुम्ही करा मला म्हणायचं.
जर इथं चित्र काढलं पाठीमागं उठणार.
आई शपथ आहे बघा, तुम्हाला तर येतं का कोणाला असं? तनु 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 म्हणाल्या.
हे बघ, इथं कसं उठणार
कशी म्हणते आद्या गाणं?
तसं इथं उठणार. बस काढायचं म्हणजे ह्याच्यापेक्षा डार्क काढायला लागणार,
ऐको
मन.
कारण माझी पेन्सिल
तुन म्हण.
टुनु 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 तानाना.
दुसरी पेन्सिल आला. आता तू कविता ले,
इकडे बघू, इथं हात जरा. आधी आद्या कशी हसते बघू, इकडे बघून, इकडे बघून.
उद्या आली ना, आल्याला मला दे.
कधी कशी हसते आद्या?
दीदी मारू.
मार.
इकडे बघ आद्या, आद्या कशी हसती?
उद्या नाही ना ना PSC
एवढं नाही काढायचं बेटा, लागल टीव्हीला.
12:30ला जेवणार ना?
तू काय?
खूप कंटाळा आलाय.
मी आला आपण तुझं.
शिरा बनवणार आहे उद्या स्नेहा मला.
मला दी.
आता तिनं मगाशी मला सांगितले, ताई तुम्ही सकाळी नाश्ता करू नका, मी तुमच्यासाठी शिरा बनवून देते.
बघू.
रवा द्या मला.
मग तिला म्हटलं हो हो हो, म्हटलं चालेल चालेल, मी नाही करत नाश्ता.
ऐ गं.
स्नेहा खूप छान शिरा बनवती, स्नेहापेक्षा आई खूप छान बनवती.
बरोबर.
आणि
दंगा करशील? करशील दंगा?
स्नेहाची मम्मी त्यांनी मला सोमवारी आली
इथं लिहू ना इथं.
उठ उद्याला.
कोल्हापूरवरून, तर मी फोन करून बोलवली काहीतरी आईच्या हातचं बनवून घेऊन ये माझ्यासाठी.
करशील दंगा? करशील? करशील दंगा?
करणार.
तर आईने मला शिरा बनवून दिलेला
करशील दंगा?
हो म्हण.
मस्तपैकी आणि वांग्याची भाजी बनवून दिलेली.
आ? हो म्हणते, हो म्हणते, हो म्हणते.
बंद कर.
धर तुला.
आणि तिकडं गेली की मम्मी पण काय काय तर पाठवून देत असते स्नेहाकडून असं आहे.
बस तेवढेच नको खोलू आता, बस तेवढेच तेवढेच नको, जास्त नाही खोलायचे.
देव असं.
मग त्यामुळे मला भेटतं असं खायला. सत्यनारायणला जाऊन आले, त्याचं हळदी कुंकू आध्यानं पण लावून घेतलेलं.
बस लय नाही खोलायचे बाबा, एवढंच बस.
दीदीला.
स्नेहा मस्त बनवू उद्या शिरा छान.
बनवते बनवते.
काय?
आप कर.
आप.
अशीच थोडीशी गंमत.
ए ए ए ए.
आद्या.
मारायचं नाही.
आप कर.
I love you म्हण.
I
I love. कसं
ना, परीचा प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे मराठीचा.
अर्धाच.
अर्धा झाला.
अर्धा कुठं झाला की सगळं?
तिला सांगितलं आता मंगळवारी
नाही, अजून करायचं.
मम्मी ना.
सोमवारी करा. तिनं आजच करून ठेवला.
या.
उद्या हिंदीचा आहे. उद्या पेपर आहे परीचा.
उद्या पेपर कुठला? हिंदीचाच उद्या.
इंग्लिश, मराठी आणि हिंदी भाषा विषयीचेच राहिलेत.
मी एकदा हिंदीचं बसलो आणि हिंदीचे किती किती शब्द घ्यायचे, मुहावरा आणि कहावते.
संडेला पण शाळा ठेवली. मॉर्निंग.
पहिला मला मॉर्निंग स्कूल आहे ती.
ती I love you बोलते. अध्या, अध्या, काय बोलती तू?
I
I love.
तुम्हाला.
अगं, ही कुठं पळाली?
लपून.
लपून मारणार आहे आता. नाही, परीला मारायला गेली.
परी हिला मारणार.
हा बास, आता ये. आदित्य, इकडे ये तू. परी, लाईट बंद कर.
बिठाऊंगा तो तू मुझी को डंक मारेगा. बिच्छू ने कहा, अरे मैं तुझे क्यों मारूंगा?
बाबा बंधू.
तुझे मारूंगा तो तेरे साथ मैं भी तो डूब
बस आता, बस जरा निवांत.
इथं लिहिणार आहे.
जाऊंगा.
बसा आता आद्या शांत. बाय कर सगळ्यांना, बाय.
मेंढक को लगा
बाय.
Good night.
उसने बिच्छू को अपनी पीठ पे बैठा लिया.
Good night.
असं कर, हाताने बाय कर.
जैसे ही वो दोनों नदी के बीचों बीच
सर्वांना आमच्याकडून शुभ रात्री म्हण.
Party.
बिच्छू ने मेंढक को
हा, हाताने कर बाय.
Bye.
इकडे बघ, bye.
Good night.
Good night.
Sweet dream.
Sweet dream.
Take care.